हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कठोर बाबांचं खरं प्रेम. कोकणातील छो एक छोटंसं गाव कासारवाडी. कडेकपारीत वसलेलं, शांत, हिरवेगार. त्या गावाच्या एका जुन्या कौलारू घरात राहत होता शरद पाटील. गावात कडक शरद म्हणून ओळखला जाणारा. घरात त्याची पत्नी सुजाता आणि दोन मुलं, अनिकेत आणि स्वराली. शरद पाटीलबद्दल सगळ्यांना एकच मत, जरा जास्तच कडक आहे हा. मुलांवर ओरडतो, शिस्त लावतो, बाहेर खेळू देत नाही, फोन तर हातालाही लावू देत नाही. गावात कुठेही चर्चा झाली की लोक म्हणायचे, अरे लहान मुलं मुलं लहान आहेत, एवढी कसली शिस्त? पण शरद मात्र शांत, न बोलता आपलं काम करत राहणारा. दर सकाळी तो मुलांना सहा वाजता उठवायचा. अनिकेत उठ, धावणं धावायला जायचं आहे. स्वराली, पुस्तक उघड, तीस मिनिटं वाचन. मुलं कधी त्रासून म्हणायची, बाबा, दुसऱ्यांच्या मुलांना एवढं काही करत नाहीत, आम्हालाच का? शरदचा चेहरा मात्र कठोरच असे. जीवन सोपं नसतं आणि तुम्हाला मी सोपं आयुष्य देऊ शकत नाही, पण मजबूत नक्की बनवू शकतो. सुजाता कधी हळुवार त्याला म्हणायची, थोडं मोकळं जगू दे त्यांना, तू खूप कठोर होतोस. पण तो फक्त एक दीर्घ श्वास घेऊन म्हणायचा, या घरात एकाने तरी कठोर व्हायला हवं. सुजाता समजून न घेऊ शकणारी. मुलांनी तर अजिबात नाही. त्यांना वाटायचं, बाबा म्हणजे घरातील सगळ्यात वाईट माणूस. शरद पाटीलचा भूतकाळ मात्र पूर्णपणे वेगळा होता. त्याला कुणालाच सांगायची हिंमत नव्हती. तो स्वतः लहानपणी गरिबी, अवलंबित्व, वाईट सवयी आणि चुकीच्या मित्रमंडळींना बळी पडलेला होता. शाळेतून पळून जाणे, सिगारेट, चुकीची संगत, भांडण, हळूहळू आयुष्य रुळाबाहेर गेलं. सोळाव्या वर्षी गाव सोडून नोकरीच्या शोधात शहरात गेला. काही वर्षं धडपड, अपमान, शिव्या, तिरस्कार, लोकांचे मार. कधी उपाशी दिवस, कधी पगार उडून गेलेले महिने. एक दिवस अचानक आईला हृदयविकाराचा झटका आला. कारण त्याच्यावर वाढत गेलेली कर्जं आणि त्याच्या बेपर्वाईने आलेला ताण. त्या दिवसापासून शरद आतून कोसळला. माझ्या चुका माझ्यावरच मोहरल्या, पण माझ्या मुलांवर कधीच उमटू देणार नाही. त्याने स्वतःशी घेतलेलं ते वचन आजही त्याच्या मनात जिवंत जखमांसारखं झुरत होतं.
मुलांना मात्र हे काहीच कळत नव्हतं. त्यांना फक्त दिसत होतं, बाबा हसत नाही, बाबा फोन वापरू देत नाही, बाबा सतत अभ्यास, शिस्त, वेळ यावर ओरडत असतो, बाबा मजा करू देत नाही. अनिकेत शाळेत मित्रांना सांगायचा, माझे बाबा फार कडक आहेत, मला ते आवडत नाही. स्वराली तर रडून सांगायची, दुसऱ्या घरी राहावंसं वाटतं. सुजाता मुलांना जवळ घेऊन समजवायची, तुमच्या चांगल्यासाठीच असेल ते, थोडं समजून घ्या. पण मुलांना जिथे कडकपणा जास्त वाटतो, तिथे प्रेम दिसतच नाही. एक दिवस अनिकेतने शाळेतल्या प्रोजेक्टसाठी जुन्या कपाटात बाबांचे कागद शोधायला सुरुवात केली. तेव्हा एका फाईलमध्ये त्याला सापडलं, बाबांचं जुनं हॉस्पिटलचं बिल, बँक लोनची पावती, घरात जप्तीचं नोटीस आणि एक कागद ज्यावर लिहिलं होतं, माझ्या चुकांमुळे आई-वडिलांना त्रास झाला. मी नव्या पिढीला चुकू देणार नाही. अनिकेत अवाक. स्वरालीला दाखवलं. दोघंही शांत. पहिल्यांदाच त्यांना जाणवलं, बाबांनी आयुष्यभर कसं झगडलं असेल. त्या रात्री दोघेही लपून बाबांकडे पाहत होते. थकलेला, घामेजलेला शरद त्याच्या शाळेच्या फीची पावती हातात धरून बसलेला. स्वरालीच्या डोळ्यांतून आसवं गळली. बाबा आमच्यासाठी एवढं करतात आणि आपण त्यांच्यावर राग करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शरद मुलांना पुन्हा ओरडत होता, उठा, वेळ जातोय. आज मात्र मुलं रागाने नाही, तर प्रेमाने उठली. अनिकेत शांतपणे म्हणाला, बाबा, आम्ही धावायला तयार आहोत. शरद थोडा चकित. स्वरालीने त्याचा हात धरला, बाबा, तुम्ही आम्हाला चांगलं बनवण्यासाठी एवढं करताय, आम्हाला आत्ता समजलं. त्याला काहीच सुचलं नाही. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. तो मागे वळून बसला. मी, मी कठोर वागलो असेन, पण माझं प्रेम एवढंच आहे, तुम्ही माझ्यासारखे होऊ नका. मी जे भोगलं ते तुम्ही बघूही नका. मुलं त्याच्या मिठीत शिरली. ती पहिलीच वेळ होती जिथे त्यांचं घर कठोर आवाजांपेक्षा जास्त प्रेमाने भरलं होतं. त्या दिवसानंतर शरद तितकाच शिस्तप्रिय राहिला, पण कठोरपणाऐवजी मुलांना समजावून सांगणारा झाला. अनिकेत अभ्यासात चमकू लागला, स्वरालीने काव्यलेखन सुरू केलं. दोघांनाही आता कळून चुकलं, कधी कधी बाबांचं प्रेम शब्दांमध्ये नसतं, ते त्यांच्या चेहऱ्यावरच्या कडकपणात लपलेलं असतं. गावातला प्रत्येकजण आज म्हणतो, अरे शरद पाटील कठोर नाही, प्रेम करायला वेगळा मार्ग निवडणारा बाबा आहे तो. शेवटी मुलांनाही जाणवलं.
खरं प्रेम ओरडत नाही, पण आयुष्य घडवतं. शरद पाटील एका दुपारी अंगणात बसून मुलांना अभ्यास करताना पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच दिसत होतं, अभिमान, समाधान आणि शांतता. सुजाता हळूच म्हणाली, "तुझा कठोरपणा नसता तर आजची मुलं अशी घडली नसती." शरद हलकं हसला, "माझ्या चुकांची सावली त्यांच्यावर पडू नये एवढंच बाजूला ठेवू पाहत होतो." अनिकेत आणि स्वराली दोघांनी धावत येऊन बाबांना मिठी मारली. "बाबा, कठोर असलात तरी आम्हाला तुम्हीच सर्वोत्तम बाबा वाटता." कडकपणाच्या कवचाखाली लपलेलं प्रेम आज पूर्णपणे उघडलं होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.